या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
तर आम्हाला यावर गांभीर्याने विचार करावा लागेल, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांचा इशारा. महापालिका जिल्हा परिषदेत गद्दारी करून आम्ही घालवण्याचा प्रयत्न केला का? आमची एक जरी चूक असेल तरी आम्ही घरात बसायला तयार आहे. बाकीचा कार्यक्रम करून, आमचा कार्यक्रम करून परत निवडणुकीला उभा राहून पक्ष म्हणतोय म्हणून आम्ही मतं देणार, परत पाच वर्ष तेच करणार असाल तर आम्हाला यावर गांभीर्याने विचार करावा लागेल, असा इशारा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी पलूस येथे बोलताना दिला.
मग आम्हाला या गोष्टीचा या तुमच्या पुढे मांडणं गरजेचं आहे. पक्ष म्हणून आम्ही काम करू, परंतु या कार्यकर्त्यांच्या मध्ये कुणामध्ये उत्साह राहिला नाही. अशा पद्धतीनं जर काम करायचं असेल आजही शेखरभाऊ इतका दंगा झाला, पक्षाच्या वर आम्ही भ्रष्टाचार बोललेलो नाही, आजपर्यंत आम्ही काय बोललेलो नाही. ज्या विलासराव जगताप ना कमळ तिथं खाडेभाऊच्या माध्यमातून उगवलं, त्या माणसाला, ज्या माणसाने पक्षाचं तिकीट घेतलं नाही ती माणसं मागणी करतात पक्षाचं काढून टाका. अरे उद्या आम्हाला नाही करा. खाडेभाऊ आहेत, जिल्ह्यातले ज्येष्ठ मंडळी आहेत, विलासरावशी बोलतील, चर्चा करतील, वाद मिटवतील, पण पक्षाचं काढायची भाषा. आणि अशा पद्धतीचं जर वागणं ताटरपणाचं असेल तर मग ही अवघड सगळ्या गोष्टी. बाजूला गेलेली माणसं, दुखावलेली माणसं का दुखावले त्याच्यावर चर्चा करून त्याला जखम झाल्या त्याच्यावर औषध कुठं वापरायचं ह्याच्यावर चर्चा करा. एखाद्याला जखम झाल्यावर ते होणार, परंतु एवढाच सुद्धा नाही तू असं जर कोण म्हटलं तर त्याचे परिणाम गंभीर होतील आणि हे आत त्यात दुखसत राहील, वर काय येणार. हे मी तुम्हाला सांगायचं कारण काय की आतली चर्चा आहे आणि मी काय कोणाला घाबरत नाही बोलायला, जे काय असेल ते समोर बोलतो, कार्यकर्त्यासाठी बोलतो. खाडेभाऊ तुम्ही सात वर्ष ची कारकीर्द आहे, आमच्याकडून कुठे घोटाळा झाला? जिल्हा परिषदेत आम्ही गद्दारी केली, महापालिकेत आम्ही गद्दारी केली, महापालिका घालवण्याचा प्रयत्न केला, झेडपी घालवण्याचा प्रयत्न केला. हे जर चूक आमच्याकडे असेल तर आम्ही घरात बसायला तयार आहे.
परंतु पार्टीचा कार्यक्रम करून, आमचा कार्यक्रम करून परत निवडणुकीला उभा राहून पक्ष म्हणतोय म्हणून आम्ही मतं घेणार, परंतु परत पुढच्या पाच वर्षात आणि आमच्या नशिबाला तेच आणणार असाल तर त्याच्यावर आम्हाला गांभीर्याने विचार करावा लागेल आणि पक्षातल्या नेते मंडळींना आम्हाला याची जाब विचारावा.